अक्कलकुवा येथे तिसऱ्या आदिवासी युवा महासंमेलनाची सुरुवात. मोठ्या संख्येने समाज बांधव, युवक व युवती उपस्थित. श्री महाकाली माता मंदिर प्रांगणात कार्यक्रमाचं आयोजन. आदिवासी युवा महासंमेलनात संस्कृती व परंपरांचे दर्शन. अक्कलकुवा सोरापाडा येथील महाकाली माता मंदिराच्या प्रांगणात तिसऱ्या आदिवासी युवा महासंमेलनाची सुरुवात. अक्कलकुवा सोरापाडा या ठिकाणी असलेले श्री महाकाली माता मंदिर प्रांगणामध्ये तिसऱ्या आदिवासी युवा महासंमेलनाचं आयोजन करण्यात आले असून या आयोजित कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचं उद्घाटन अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात सकाळी आदिवासी समाजाचे कुलदैवत याहामोगी माता यांची विधिवत पूजा करून करण्यात आली. पश्चात कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून धीरसिंग पाडवी यांची निवड करण्यात आली होती. पश्चात आदिवासी समाजातील युवक युवतींनी आदिवासी संस्कृती व परंपरा काय आहे यासह सामाजिक, धार्मिक, राजकीय विविध विषयावर आपलं मार्गदर्शन केले. त्यासह समाजातील युवक युवतीने पारंपरिक वेशभूषा परिधान करून नृत्य सादर केले व आपली संस्कृती काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेले होते. कार्यक्रमाची प्रस्तावना एल एम एम पाडवी यांनी केली. रात्री सांस्कृतिक कार्यक्रमासह अध्यक्ष संबोधन करण्यात आले. यावेळी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी, उपाध्यक्ष तुकाराम वळवी, सचिव जी डी पाडवी, हिरामन पाडवी, किसन महाराज, कान्हा नाईक, पृथ्वीसिंग पाडवी, धीरसिंग पाडवी, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, रायसिंग वळवी, रवींद्र पाडवी, मंगलसिंग वळवी, तापसिंग वसावे, विनोद वळवी, जौराबाई पाडवी, रेखाताई पाडवी, मथुराताई पाडवी, नीता माळी यासह महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश राज्यातून मोठ्या संख्येने समाज बांधव, युवक व युवती उपस्थित होते. Mdtv News साठी तालुका प्रतिनिधी शुभम भन्साली, अक्कलकुवा.